हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम वेगळी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसणार आहे. शिळी चपाती अशा पद्धतीने तेलात सोडून तर पहा, एकदम कमालीची रेसिपी तयार होते. खरंच तुम्हालासुद्धा विश्वास बसणार नाही की ही रेसिपी आपण शिळ्या चपातीपासून करतोय. बरं, शिळ्या चपातीला धागा बांधून नेमकं करणार तरी काय? नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर इथे बघा, मी अडीच चपाती घेतलेली आहे. आता माझ्याकडे अडीच चपात्या शिल्लक होत्या म्हणून मी तितक्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जितक्या चपात्या असतील तितक्या चपात्यांचा तुम्ही हा नाश्ता नक्कीच करू शकता. आता बघा, अडीच चपात्यांसाठी इथे मी मीडियम साईजचे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे असं मी का म्हणते ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. बघा, ह्या तीनही बटाट्यांची मी अशा पद्धतीने साल काढून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथे आपली बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता हा बटाटा आपण हातानेच कुस्करून घेऊया. आपल्याला याच्या खूप मोठ्या फोडी ठेवायच्या नाहीयेत, त्याचबरोबर अगदी पेस्टही करायची नाहीये बटाट्याची, म्हणजे किसणीने किसायचा सुद्धा नाहीये. हातानेच अशा पद्धतीने हा बटाटा आपल्याला फोडून घ्यायचा आहे. व्हिडिओ अगदी सोपा आहे. ही रेसिपी जर तुम्ही करायला घेतली तर जास्तीत जास्त 5 ते 10 मिनटं लागतील. बटाटे उकडायचा टाईम सोडून 5 ते 7 मिनटं तर खूप झाले या रेसिपीसाठी. इतकी सोपी आणि झटपट होणारी आहे. इथे बघा, मी संपूर्ण बटाटा हाताने मॅश करून घेतला. त्यानंतरनं एक तडका तयार करूया आपण. तडक्यासाठी सगळ्यात आधी बघा, तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलामध्ये मोहरी आणि जिरं घालायचे. जिरं मोहरी छान फुलून द्यायची. त्यानंतरनं यामध्ये भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे. तर बघा, इथे मी भरपूर लसूण घातला आणि 3 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या घातल्या. तुम्ही हवं तर लसूण आणि मिरची वाटून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं यामध्ये थोडीशी हळद आणि हिंग पावडर घातली. आता हळद आणि हिंग तेलावरती थोडे परतलं गेलं की त्यानंतर आपल्याला यामध्ये मॅगी मसाला घालायचा आहे. मॅगी मसाल्याऐवजी तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली इथे. आता हे छान मिक्स करून घेऊया. बघा, संपूर्ण मसाले तेलावरती छान परतले गेले पाहिजे. मॅगी मसाल्यामुळे खरंच आपल्या या पदार्थाला छान टेस्ट येते. तो नसेल तर चाट मसालासुद्धा वापरू शकता किंवा मग डायरेक्ट तुम्ही लिंबू पिळत बटाट्यामध्ये तरीसुद्धा चालणार आहे.
चवीनुसार इथे मी मीठ घालून घेते. मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ थोडं बेतात घातले. आता बघा हा तडका आपण यावरती टाकून घेऊया अशा पद्धतीने. शिळ्या चपात्यांपासून हा नाश्ता तुम्हाला विश्वासही बसणार नाही की इतका सोपा नाश्ता आणि इतका चटपटीत आपण शिळ्या चपात्यांपासून करतोय. बघा तडका घातल्यानंतर मी अशा पद्धतीने हे छान मॅश करून घेते. पाहू शकता तुम्ही हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. स्पूनच्या साहाय्यानेच मी अशा पद्धतीने हे संपूर्ण बॅटर छान असं मिक्स करून घेतले. बटाट्याच्या गाठी खूप मोठ्या ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. तर चला आपलं बॅटर तर पहा छान असं रेडी झाले. अगदी परफेक्ट असं हे बॅटर झालेलं आहे. टेस्ट तर इतकी कमाल येते. अगदी सिंपल पद्धतीने केलेलं आहे पण खूप छान लागतो हा बटाटा खायला. एकदा नक्की ट्राय करा. आता चला हे थोडा वेळ आपण साईडला ठेवूया आणि चपात्यांचं काय करायचे ते पाहूया. इथे बघा एक चपाती घेतली मी, ती अशा पद्धतीने मधनं आपण मोडून घेऊया. तर बघा इथे आपण आता अर्धी चपाती घेतली आहे. याचं काय करायचं, आपण नेहमी समोशासाठी कसं तयार करतो कोन, अगदी त्या पद्धतीने कोन तयार करायचा. पण काळजी ही घ्यायची की अजिबात हा कुठूनच ओपन राहता कामा नये. बघा अजिबात ओपन नाही राहिला पाहिजे. मी दाखवते तुम्हाला व्यवस्थित, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने अगदी आतपर्यंत फोल्ड करायचं आहे आपल्याला. ओपन राहिला नाही म्हणजे मग भाजीमध्ये तेलसुद्धा जाणार नाही. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा छान असा कोन तयार करून घेतला मी. पाहू शकता तुम्ही खाली आरपार होल दिसत नाहीये म्हणजे हा ओपन नाहीये जरासुद्धा. आता आपण यामध्ये भाजी घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने खूप दाबून दाबून भाजी भरायची नाहीये, अगदी या पद्धतीने भरायची. बघा परफेक्ट अशी मी भाजी भरलेली आहे यात. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा कोन आपल्याला बंद करायचा आहे. आणि आता तुम्हाला वाटेल असाच तेलात सोडायचा का, तर नाही. थंबनेलला तुम्ही पाहिलंच होतं ना, आपल्याला याला धागा बांधायचा आहे. म्हणजेच आपण आज धाग्याचा वापर करून ही रेसिपी तयार करणार आहोत. शिळ्या चपात्यांचा अशा पद्धतीचा समोसा तुम्ही यापूर्वी कधीच खाल्ला नसणार आहे. बरं शेवटी तुम्हाला या समोस्यांचा मी आवाजसुद्धा ऐकवणार आहे. इतका कुरुम कुरुम मस्त असा आवाज येतो ना, खरंच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर नक्कीच तुम्ही ट्राय कराल. तर पहा अशा पद्धतीने याला मी धागा गुंडाळून घेते. हा धागा जाड धागा आहे बघा. आपल्याकडे जो गोदडी शिवण्यासाठी धागा वापरतात ना, अगदी तो धागा मी इथे घेतलेला आहे. तुम्ही पातळ धागा घेतलात तरी चालेल, पण आपल्याला गरम तेलामध्ये हे सोडायचं आहे तर धागा तेलामध्ये विरघळायला नको, तसा तर धागा विरघळत नाही. आणि बऱ्याचदा बऱ्याचशा रेसिपींमध्ये धागा वापरला जातो, नाहीतर लगेच आता कमेंट बॉक्स फुल करू नका ह्याच गोष्टीने की ताई धागा तळला मग तो पोटात जाणार किंवा काय वगैरे, तर असं काहीही होणार नाही. त्यामुळे बिंदास तुम्ही अशा पद्धतीने धागा बांधू शकता. बघा इथे मी अशा पद्धतीने हा धागा व्यवस्थित बांधून घेते.
तर पाहू शकता तुम्ही मस्त असा तो गुंडाळून घेतला आहे बघा मी पूर्ण ह्याला, अजिबात कुठूनच ओपन राहता कामा नये. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा धागा बांधून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित. मी तुम्हाला अजून एका पुढचा समोसा बांधताना दाखवते अजून परफेक्ट की कसा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. इथे मी 4 समोसे बांधून घेतले. आता शेवटची जी अर्धी चपाती राहिली होती ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला बांधून दाखवते बघा. अशा पद्धतीने पूर्ण हे बंद करून घ्यायचं आपल्याला. हा कोन आपला तयार झाला. आता यामध्ये भाजी ॲड करूया. मी तुम्हाला म्हटलं होतं ना आपल्याला ह्या अडीच चपात्यांसाठी 3 बटाटे अगदी परफेक्ट आहेत. बघा बरोबर मापामध्ये आपली भाजी झालेली आहे, जास्तही झाली नाही आणि कमीही पडली नाही आहे. बघा अगदी परफेक्ट अशी ही भाजी झाली आहे आपली. तर आता ही बघा मी व्यवस्थित भरून घेतली. यामध्ये थोडंसं हलक्या हाताने प्रेस केले आणि अशा पद्धतीने हा समोसा बंद करून घेते. जी आपण बघा घडी मारलेली साईड होती ना कोन करतानाची, ती आत घालायची म्हणजे लवकर ओपन होणार नाही. बघा व्यवस्थित असं पॅक होतं ना, म्हणजे अगदी या पद्धतीने खूप बारकाईने दाखवतीये, म्हणजे मग समोसा अजिबात तेलात सुटणार नाही. मी तुम्हाला सगळे समोसे तळून दाखवणार आहे, म्हणजे तुमचीही खात्री होईल की बाबा तेलामध्ये समोसा तर सुटत नाही आणि शेवटी आवाजही कसा येतो ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने थोडं घट्टसरच आपल्याला हे बांधून घ्यायचे, कुठूनच ओपन ठेवू नका. अशा पद्धतीने बघा धागा मी गुंडाळून घेते संपूर्ण ह्याला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. बघा अशा पद्धतीने आपण हा सुद्धा समोसा छान असा दोऱ्याने पॅक करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण गाठ मारून घेऊया. खूप सोपं आहे करायला, अजिबात वेळ लागत नाही आणि बाहेरचा आपण समोसा खातो तो मैद्याचा असतो, त्यापेक्षा असा घरी हेल्दी समोसा नक्कीच ट्राय करा. तुम्ही ताज्या चपात्यांचा सुद्धा हा समोसा करू शकता. आता मी शिळ्या चपात्यांचा केला आहे, कारण की बऱ्याचदा शिळी चपाती शिल्लक राहिली की नेहमी चिवडा करून किंवा शिळ्या चपातीचे पण कोरके करून वगैरे सगळ्यांनाच कंटाळा येतो खाऊन. काहीतरी वेगळं केलं ना तर मुलंसुद्धा आणि मोठेसुद्धा आवडीने खातात. सुरुवातीला चेक केलं तेल गरम आहे का, तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत. बघा आपण जे इतर समोसे करतो ना त्यांना लगेच झाऱ्या लावू शकत नाही, पण ह्या समोशांना तुम्ही लगेच झाऱ्या लावू शकता आणि अशा पद्धतीने सारखं पलटीसुद्धा करू शकता. फक्त काळजी एवढी घ्या की अंगावरती उडणार नाही पलटी करताना. आणि अगदी पटकन हे समोसे तळून होतात, जास्त वेळ लागत नाही, कारण बटाटाही शिजलेला आहे आणि आपण मैद्याचे करत नाही आहोत, चपातीचे करतोय. चपाती ऑलरेडी आपली शिजलेली आहे, आता ती फक्त कडक करण्यासाठी आपण तळून घेतोय. बघा अशा पद्धतीने अलटून पलटून मी हे समोसे सगळे तळून घेणार आहे.
अगदी मस्त होतात, वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये जी बटाट्याची आपण भाजी तयार केली आहे ना तीसुद्धा अफलातून झालेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उकडलेले हिरवे वाटाणेसुद्धा यामध्ये घालू शकता. तर बघा मस्त रंग आलाय, अगदी किती छान रंग आलाय तुम्ही पाहू शकता. आता या रंगावरती आल्यानंतरच आपल्याला हे समोसे बाहेर काढायचेत. मेन म्हणजे बघा आपला धागासुद्धा वितळलेला नाही आहे, तर धागा तेलामध्ये वितळत नाही. ते टेन्शन जर तुम्हाला असेल की धागा तेलामध्ये वितळेल किंवा तुटेल तर तसं काहीही होत नाही, त्याचं टेन्शन घेऊ नका. अगदी परफेक्ट हे समोसे तळले जातात आणि तुम्ही तेल पाहू शकता जराही खराब झालेलं नाही आहे, म्हणजेच आपला कोणताच समोसा तेलामध्ये सुटलेला नाही आहे. आता इतरही समोसे मी अशा पद्धतीने तळून घेते आधी. तर बघा अगदी हळू असं हे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे, खूप पटकनी जोरात सोडू नका, नाहीतर मग तेल अंगावरती उडू शकतं. आता ही गोष्ट का सांगते, बऱ्याच ज्या माझे व्हिडिओ पाहतात ना ते जास्त करून यंग आहेत, म्हणजे आपल्याला समजतंच की कोण आपले व्हिडिओ जास्त करून पाहतं. तर मग जे यंग आहेत ना जास्त किंवा जे नवीन आहेत किचनमध्ये त्यांना प्रत्येक बारीक सारीक गोष्ट सांगावी लागते, त्यामुळे मी व्हिडिओ थोडा डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते व्हिडिओत प्रत्येक रेसिपी. तर असो बघा मी अशा पद्धतीने आता हे ओपन करून घेते आणि तुम्हाला मी आवाजसुद्धा परत एकदा ऐकवते. तर बघा आधी मी हे ओपन करून घेते आणि मग तुम्हाला पुन्हा मी आवाज ऐकवते, कारण मगाशी बोलण्याच्या ओघामध्ये आवाज ऐकवायचा राहून गेला आहे. तर ठीक आहे, असो. इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला कैचीच्या साहाय्याने हे कट करून घ्यायचे आहेत धागे, अगदी सहज ओपन होतात, काही जास्त वेळ वगैरे लागत नाही. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे अगदी या पद्धतीने, किती सहज मोकळे होतात ते बघा. आणि हा समोसा खायला खरंच एवढा कमाल लागतो ना, मैद्याचा समोसा खाण्यापेक्षा मी तर रेकमेंड करेल प्रत्येक वेळी तुम्ही अशा पद्धतीने चपातीचा समोसा करा, खायलासुद्धा हेल्दी आहे आणि लहान मुलंसुद्धा आवडीने भरपूर खाऊ शकतात. पेरेंट्सलासुद्धा टेन्शन राहणार नाही की बाबा मुलांनी खूप जास्त मैदा खाल्ला किंवा बाहेरचं खाल्लं. अशा पद्धतीने घरीच करा, किती सोपं आहे बघा. बटाट्याची भाजीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे मी. आणि बघा मस्त असा आपला हा समोसा तयार झाला आहे. एक ओपन करूनसुद्धा दाखवते मी तुम्हाला अशा पद्धतीने. बघा आतपर्यंत भाजी अगदी परफेक्ट अशी भरली गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि चला आता पहिली तुम्हाला मी आवाज ऐकवते आणि मग पुढचा व्हिडिओ दाखवते. तर बघा ऐकलात ना आवाज, अगदी कुरुम कुरुम झालेले आहेत. तुम्ही जेव्हा हा समोसा ट्राय कराल ना तेव्हा तुम्हाला समजेल मला नेमकं काय म्हणायचं आहे. बरं असो, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.